जय जोहार पब्लिक, मी सचिन, झिरो सचिन, जय आदिवासी. आणि पाण्याने तर वाटोळाच लावून टाकला मित्रांनो. खूप भात पण खालती पडलाय. हे बघा इकडे खूप, तिकडे पण आमचं भात पडलाय आणि साईडला इकडे पण आहे. गरवी भाता लावल्या, गरवी दाखवतो तुम्हाला. शेतावर आलोय मी आज. तो आमचा मोठा आंबा दिसतच असेल. आणि ह्या तर भात सगळा मेलाय, खाल पडलाय इकडून तिकडून, कापायला खूप त्रास होतो. साईडला पण आहे. काय करणार, पाण्या पाण्याने वाटोळाच लावून टाकला ह्या वर्षी. हे पण पडलंय, कुठेच नाही असं सरळ उभे. तिकडे आहे, तिकडे आहे. आता काळा भात पडलाय, कापायसारखा झाला, पण कापायची तर अपेक्षाच नाही अजून. अजून पाऊस तर दाखवला आहे चार पाच दिवस. काय करणार, वाटोळाच करून टाकलाय. अभि इकडे अब आय, तार लागली ऐकू. ह्या आमचे, मी शेतावर आलोय. तिकडं पण तुरे आहेत, जमीन पण आहे तशी बऱ्यापैकी. मित्रांनो, ह्या भात पहा कसा झाला आहे, काळा काळा पडलाय. काय करणार, कसं होणार यावर्षी. भात पण खूप खाली पडलाय. आयला रस्ताच नाही, प- रस्ता नाही आहे. इकडनं तूर आहे, तिकडे शेत आहे, तिकडे आहे, त्या साईडला आहे, तिकडे आहेत, भरपूर आहे, पण जायला रस्ताच नाही. गवत ना गवत आहे. ह्या इकडे पण पडलाय. पहा कसा झालाय, वा हालत बेकार. दिवाळीच्या आधीच कापायचा होता, पण काय करणार, पाण्याने सगळा घोटाळा करून टाकला. जय जोहार पब्लिक, जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. आमची कणसरीची हालत खूप कंडिशन बेकार करून टाकली. व्हिडिओ बघा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. तुमचा लाडका झिरो सचिन. चला, बाय बाय पब्लिक.